अच्छा, मैं प्रार्थना करूं, आपके पिताजी को कोई गाली बके, गंदा बोले कि तुम्हारे पिताजी काल्पनिक है, तुम तो बिना पिताजी के पैदा हो गए, तो अच्छा लगेगा या बुरा? तो हमारे राम हमारे बाप हैं, हमारे राम काल्पनिक कोई कहेगा हमें अच्छा लगेगा या बुरा? तो ठोको। अच्छा देखो कितनी अद्भुत महिमा। लोग हमसे कहते हैं आप कट्टर बातें बोलते हैं, हम अपनी बात बोलते हैं। नफरत नहीं, हम प्रेम के आदी हैं, पर गर्व से कहते हैं हम हिंदुत्ववादी हैं।
धर्म चक्र सक्रिय निश्चित पाप निष्क्रिय, प्राण से भी है प्रिय सम्मान हिंदू धर्म की। ये देश राम बुद्ध की, कुरुक्षेत्र युद्ध की, माँ गंगा ने जो शुद्ध की, वो राष्ट्र भारत वर्ष है। जय महाबली हनुमान की, समय है रक्त स्नान की, जो वीर लड़के प्राण दी, वो शेर धर्म हिंदू है। माँ चंडिका तू भक्त है, ये युद्ध का ही वक्त है, वो शेष तक जो रक्त है, अधर्मियों का प्राण लो। जहाँ माँ दुर्गा पूजा हो, वहाँ न धर्म दूजा हो, जो बोले।
जे काही आपल्या सर्व हिंदू धर्मीयांचे दैवत प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केले आहे, त्या भडव्याचा जो कोणी थोबाड फोडेल, अन्यथा त्याच्या तोंडाला काळं फासेल, त्याला त्या काळं फासणाऱ्याच्या त्याला मी बक्षीस जाहीर करतो आमच्या भारत मंडळातर्फे व मंगेश बिरारी यांच्यातर्फे 11,001 रुपये रोकडा देऊन या जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, या जितेंद्र आव्हाडच्या बैलाला.
जय श्रीराम. महाराष्ट्रात एक नालायक कुत्रा फिरतोय, त्या कुत्र्याचं तोंड सुद्धा वाकडं आहे. हा जितेंद्र आव्हाड हा या वाकड्या तोंडाने हिंदू धर्मावर वेळोवेळी गरळ ओकण्याचं काम करतो. मागच्या वेळी या नालायक माणसाने असं म्हटलं होतं की भगवान श्रीरामांची रामनवमी आणि हनुमानाचा जन्मोत्सव याच्याने धार्मिक तेढ निर्माण होऊन दंगली होतात. जितेंद्र आव्हाड, जितुद्दीन आव्हाड या नालायक कुत्र्याला एवढंच सांगणं आहे की या हिंदू राष्ट्रामध्ये, या हिंदुस्थानामध्ये हिंदू जितका शांत आहे तितकं कोणी नाही आहे. परंतु जर का तुझ्यासारखी पिलावळ या हिंदुस्थानात हिंदूंवर द्वेष ओकत असेल तर हा हिंदू समाज तुझ्यासारख्या नालायक कुत्र्याला ठेचण्यासाठी विध्वंसक सुद्धा होऊ शकतो.
त्या जितुद्दीन आव्हाडांनी जे काही आक्षेपार्ह विधान भगवान श्रीरामाच्या विरोधात केलेलं आहे त्याला फक्त मी दोनच शब्दात सांगतो. विश्व हिंदू परिषद बजरंग दल मालेगावच्या वतीनं मी त्याला आव्हान देतो, तो जर कधी खरंच त्याच्या आईचं दूध त्याने पिलेला असेल तर त्यांनी फक्त मालेगावमध्ये नाही तर नाशिक जिल्ह्यात पाय ठेवून दाखवावा. त्याचा पुढचा दहाव्याचा कार्यक्रम करण्याची जबाबदारी विश्व हिंदू परिषद बजरंग दल घेतो.
प्रभू श्रीरामाचा आणि आमच्या देवदेवतांचा जो कोणी अपमान करेल त्याला आम्ही स्वस्थ बसू देणार नाही, त्याला ठेचल्याशिवाय राहणार नाही. या जित्या भाड्याला एकच सांगणे, याची हिंमत असेल तर यांनी जनमानसात निघून दाखवावं. आता याला ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणाहून हा फक्त डेमो आहे. याच्यानंतर हिंदू समाजाच्या बाबतीत, हिंदू देवदेवतांच्या बाबतीत फक्त राजकीय पुढारीच नव्हे, कुठल्या सिरियल मध्ये, कुठल्या पिक्चर मध्ये अभद्र काही दाखवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ते खपवून घेणार नाही. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम. आज जमलेले येथे सकल हिंदू बांधव, आज भारत मंडळ भवानी चौक यांच्या माध्यमातून जो इथं पुतळा आणण्यात आलेला आहे, या हरामखोराने या संबंध विश्वाचं आराध्य जे दैवत आहे त्याचं आज 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर तिथं लोकार्पण होत आहे. या नतद्रष्ट हरामखोराने प्रभू श्रीरामाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेले आहे, त्याच्यामध्ये आज मालेगावातील सकल हिंदू समाजाकडनं आम्ही इथे त्याच्या पुतळ्याचं दहन करतोय. प्रतिकात्मक बी असेल, परंतु याच्यातनं जितेंद्र आव्हाडला, या हरामखोराला मालेगावातील समस्त हिंदू बांधवांकडनं त्याचा जो पुतळा जाळण्यात आलेला आहे, भविष्यामध्ये जर त्यांनी त्याची माफी मागितली नाही तर त्याला स्वतः तिथं मुंबईला जाऊन सण त्याच्या मतदारसंघामध्ये आम्ही त्याच्या थोबाड्यामध्ये त्याला जाळण्याचा प्रयत्न करू.
करावी. जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्र यांच्याबाबत केलेलं वक्तव्य अतिशय निषेधार्ह आहे. सकल हिंदू समाजाचंच नाही तर पूर्ण जगाचं हे आराध्य दैवत आहे आणि अशा आराध्य दैवताबद्दल कोणी टीका टिप्पणी करणं ही योग्य नाही. शहराच्या पूर्ण सकल हिंदू समाजाच्या वतीने मंगेश बिरारी यांनी जो इन्सेंटिव्ह घेऊन, त्यांनी पुढाकार घेऊन आज ती दिंडी यात्रा काढली, त्या माध्यमातून सकल मालेगाव समाजाच्या वतीने, संपूर्ण मालेगाव शहराच्या वतीने हा निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केला आहे.